भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी आरक्षण प्रक्रियेत एक महत्त्वपूर्ण बदल लागू केला आहे. यापुढे रेल्वेचा आरक्षण चार्ट प्रवासाच्या वेळेच्या 8 तास आधी तयार केला जाणार आहे. आतापर्यंत हा चार्ट 4 तास आधी तयार केला जात असे. रेल्वे मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार या निर्णयामुळे प्रवाशांना त्यांच्या आरक्षण स्थितीबाबत, म्हणजेच तिकीट कन्फर्म, वेटिंग लिस्ट किंवा RAC आहे की नाही याची माहिती वेळेआधी मिळेल. रेल्वे प्रशासनाचे म्हणणे आहे की या बदलामुळे प्रवाशांचे नियोजन अधिक सोयीस्कर होईल आणि अंतिम क्षणी होणारा गोंधळ कमी होईल. चार्ट तयार होण्यासाठी लागणारा कालावधी वाढवल्याने प्रवासाची तयारी करण्यासाठी प्रवाशांना पुरेसा वेळ मिळेल. याशिवाय ऑनलाईन आरक्षण प्रणालीतही आवश्यक बदल केले जाणार आहेत, जेणेकरून प्रवाशांना या अद्ययावत प्रक्रियेबाबत तात्काळ माहिती मिळेल. रेल्वेच्या सूत्रांनी सांगितले की ही सुधारणा देशातील सर्व झोनमध्ये एकाच वेळी लागू केली जाणार आहे. रेल्वे प्रशासनाला अपेक्षा आहे की या निर्णयामुळे तिकीट आरक्षण प्रणाली अधिक पारदर्शक आणि प्रवाशांसाठी सोयीस्कर बनेल. यामुळे प्रवाशांना तिकीट स्थितीची माहिती वेळेवर मिळून प्रवास नियोजन अधिक सुकर होईल.